महाराष्ट्रात जे जे चांगलं असतं ते ते राधानगरी मतदारसंघात आणण्याचा आपला प्रयत्न नेहमीच राहिलाय. फणसवाडी इथल्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाचा पॅटर्न राज्यभर जाईल असे उद्गार आमदार प्रकाश आबिटकर यांनी काढले. गारगोटी फणसवाडी इथं मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या वसतिगृह इमारतीच्या भूमिपूजन समारंभाप्रसंगी ते बोलत होते. आमदार प्रकाश आबिटकर यांच्या प्रयत्नातून भुदरगड तालुक्यातील फणसवाडी इथं मंजूर झालेल्या सुमारे चौतीस कोटी रुपयांच्या मागासवर्गीय मुलामुलींसाठीच्या वसतिगृह इमारतीचा पायाभरणी शुभारंभ आमदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते झाला. वसतिगृह मंजूर केल्याबद्दल आमदार प्रकाश आबिटकर यांचा सत्कार फणसवाडीचे सरपंच बाळासाहेब जाधव यांच्या हस्ते झाला. शासनाच्या पैशाचा योग्य पद्धतीनं वापर करण्याचा माझा नेहमीच प्रयत्न राहिलाय. हे वसतिगृह राज्यातील मागासवर्गीय मुलांसाठी वरदान ठरणार आहे. या वसतिगृहामुळे फणसवाडीची ओळख सर्व दूर पोहोचणार असल्याचं आमदार प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. तर आमदार प्रकाश आबिटकर यांच्या मनामध्ये मागासवर्गीय मुलांबद्दल असणारी आस्था या वसतिगृहाच्या उभारणीवरून दिसून येते असं भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांनी सांगितलं. यावेळी समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त सचिन साळी, सरपंच बाळासाहेब जाधव, सुनील निंबाळकर, दलित मित्र पी एस कांबळे यांनीही मनोगत व्यक्त केली. यावेळी गोकुळचे संचालक नंदकुमार ढेंगे, राहुरी कृषी विद्यापीठाचे शासकीय सदस्य दत्तात्रय उगले, प्राध्यापक दौलतराव जाधव, बाबा नांदेकर, संदीप वरंडेकर, अशोकराव भांदिगरे, बाळासाहेब भोपळे, प्रवीण डवरी यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.